कोण आहे ते इंजिनियर? हा, कोण होतंय काम? कोण आहे? बोला बरं. हॅलो, हां, तुम्ही काम घेतलं काय? मी मुन्ना खटावकर बोलतो, माजी सरपंच. माजी सरपंच मुन्ना खटावकर बोलतो.
हा, बोला सर.
की काय काम तुम्ही घेतलं का?
हा, मजूर होते नाही आपलं काम.
हा.
मजूर होत्यानं काम आहे हो सर.
बरं, मजूर गुत्त्यानं कुणी काम घेतलं काय?
मीच घेतला मी.
तसं नाही, मग त्याच्यावर तर कोणतं गुत्तेदार असेल ना?
मुरुडचे पाटील.
मग त्याला फोन करा, सांगा काम बंद कराय. काम बंद कराय. वाळू वापरायची काय पद्धत आहे काय? बोगस वाळू सगळं वापरून काम चालू आहे. त्याला सांगा, त्याला बंद कर म्हणा काम.
आलो आलो सर.
बंद करा काम तुम्ही. हा?
मोबाईल.
बाहेर.
एस्टिमेटला वाळू आहे का हे आहे बघा.
वाळू आहे 100%. आपण हे काय वाळू आहे का मला सांगा? काय विचारणार नाही कोण हा?
एकच आहे ना? एस्टिमेटला काय?
दिला
काय करा आपण पाणी तरी ह्याला सांगा काय? हा, ते वरचं सगळं माझा कोरडं पडलं, वरती विटा नुसतं घातलं म्हणजे माझं त्याला सिमेंट नाही, काय नाही, फिनिशिंग नाही. हा?
ट्रस्टवाल्याने तर बघायला पाहिजे.
कशाला ह्यांना काय मग?
20 20 20 टोपली दाख सहा म्हणले होते ना?
हा.
बघा ह्याच्यात कुठं आहेत 20 टोपलीची वाळू दिसते का?
अहो, एक टोपलं त्यात वाळू नाही, एक बी टोपलं नाही, 20 टोपलं त्यात सोडून. एक बी टोपलं
बोला त्याला.
नाही. काय बोलायचं त्यांना? बोला त्यांना माहिती आहे की त्यांना?
नाही, एवढं का लिहिलेलं करू नका. हे राहू द्या, माल करू नका काम तुम्ही. आहे असं राहू द्या माल, हे असं आहे असं राहू द्या. करू नका काम तुम्ही. उचलायचं बाजूला हे असं
चला चला, बाहेर व्हा तुम्ही, काम करू नका.
20 डेपो ह्याच्यात वाळू त्यांनी दाख सांगितलेल्या 20 डेपो टाकतोय, 20 टोपले. हे दाखव, बघायला तर कळलं ना त्या साहेबाला. आता येतील आल्यावर. 20 टोपले वाळू ह्याच्यात निघली का? एखादा दुसरं टोपले निघलं बघू.
आज बघितलं मला सांगा, सिमेंट आज बघितलं आपण.
करू नका, हे
कंपनीचं.
उतरा खाली.
मुन्ना खटावकर बोलतो, माजी सरपंच तेर. बर, काय नाही, मंदिरात आलो तुम्ही काकाच्या मंदिरात. अलीकडचं जे काम चालू आहे ती ती डस्ट काय नसतं, ती मातीसारखं डस्ट आहे त्याला की काय नाही मला सांगा. वाळू नाही, काय नाही, वासचं डस्ट नाही, काय नाही, अजिबात मिक्स केलेलं नाही एक टोपलं. सध्या मी इथं आलेलो आहे, मी स्वतः बघितलं, काम बंद केलं आहे. तुम्ही या, तुम्हाला समोर दाखवतो मी ते. त्यात म्हणजे एक बी टोपलं जर त्यात वाळू असली का त्या डस्टमध्ये, मी तुम्ही मला म्हणेल तेवढे गुन्हे द्यायला तयार आहे. म्हणजे चालतं, या मला आल्यावर. नाही नाही, काहीच नाही साहेब, एक टोपलं सगळं नाही, तुम्हाला सांगतो.
नाही नाही, काय तर टाकून गेलो काढून टाकायचे ते वरती नका टाक.
यांचं सगळं बोगस चालू आहे इथं, कोण मालकच नाही यांचं करायला,
हा.
तेवढी वाळू परत असते काय एवढ्या मोठ्या कामाला उगाच दाखवायला वाळू गेला.
काहीच नाही. हां
आता ह्याला पाणी कवा मारलं
पहिले वापर
बोला बोला.
सांगा जाऊन.
आता पाण्याला वाळू चालते हो सर.
ऐका की साहेब, पण इथं काहीच नाही. आता त्यांनी जे माल सध्या ऐका की, माल कालवलेला नाही.
दररोजच पाणी येतं, वरी काम चालू आहे, पाणी वरी आता.
माल जे डेपो आहे का साहेब, त्यात एक सुद्धा टोपलं वाळू नाही, त्यांनी माल कालवलेला नाही, नुसतं डेपो टाकलेला आहे, त्यात काहीच नाही.
आता तिथं फक्त पाण्याला पैप लावायचं काम आहे. हा, माल कालवाय नाही म्हणलं की आता काय इथं तिथं करायचं.
त्यात म्हणजे वाळूच नाही. आता ह्यांच्या पैसे जर विचार केला का साहेब, एक बराच सध्या वाळू नाही तर मग मला सांगा, आज 50 बराचचं काम आहे आणि एक बराच वाळू नाही म्हणल्यावर मग वाळू वापरतात कुठली? इथं आम्हाला तक्रारी एक 15 दिवसापासून होत्या, पण आम्ही जाऊ द्या, कसं असतंय बार लहान लहान गोष्टीला आपणच कुठंही होईल चांगलं बाबा, सुधारणा होईल. मग आज त्या प्रत्यक्षात आलं, म्हणलं चला जाऊन बघूच, म्हणून आम्ही इथं आला होता. तर त्यांना सांगा बंद करा, तुम्ही या, मला फोन करा, आपण या. हां या,
वाळूचे पण घेऊ आपण.
चलतं, या तुम्ही या.
माल
नाही नाही नाही, काल माल नाही साहेब इथं, काल येवलेला मालच नाही इथं आता.
हा काय म्हणलं? बर, तेवढं वाळू त्यांना बनसोडे म्हणून आहे, त्यांना देतात का बाजूला.
हा सर.
ते वाळूमध्ये काम आहे सगळं.
हो सर, फक्त डिपो टाकून घेतलाय आपण. काय होतं, वाळू बी वरी गेला बी इथं. वाळू बी इथं टाकलाय, त्यांच्या समोर टाकून गेला.
ह्याची वाळू आहे का?
अहो तेव्हा घर खाली आहे सर.
काय सांगायला तुम्ही तिथं? आता चला दाखवा मला त्याच्यात, खोटं बोलला का तुम्ही?
सकाळी मध्ये वाळू आहे बघा सर, हे खडे.
नाही नाही साहेब, काय
मग त्या गेल्यावर जावा की.
हे का?
का समोर दाखवतो तुम्हाला, इथं डिपो टाकला काय काय
हो का, ह्याच्यात इथं चाळून घ्यावं लागते सर टाकायला.
काय चाळून आता ह्यात तुम्ही चाळून टाकणार आता किती डिपो आहे?
मग आता सांगायचं तेवढे खडे बघत नाही.
अहो ही साहेब किती म्हणे डिपो कालिवता येत नाही, एक एक अर्धा ब्रास माल आहे साहेब, अर्धा ब्रास मध्ये ह्यात कालिवता तुम्ही.
अहो सर, एवढा माल आहे सर. हो ना, मग आता अर्धा बस गेला सर आपण. वाळू तर तिथं बघायला मग एवढा
अहो किती आहे किती वाळू तिथे 5-6 दिवस झालं बघतो, तेव्हा तिथं
नाही,
हा.
मध्ये डिपो आहे, त्यात कुठं वाळू सांगा.
काय इकडे वाळू
काय म्हणजे कसं फिरवा फिरवी करू नका, देवाचं काम आहे.
चाळून घ्यावं लागतं हो सर. नाही ना फिरवायला देवाचं काम आहे.
इकडे कुठे टाकलेला वाळू?
हो का?
तेवढी वाळू तुम्ही इथं डीप किती टीम केलेत ना,
इकडे या सर. हो का, इथं पूर्ण वाळू होती.
इकडे काय वेगळा डेपो दिसते.
हे बघा, ही वाळू आहे बघा.
साहेब, राहू द्या, पूर्ण वाळू वाळूमध्ये करा.
ही वाळू पण काय आहे?
चल या साहेब, तुम्ही या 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 तुम्ही
हो काय, पहिले सगळं मिक्स केलेलं हो.
अहो ती दाखवा ठेवलेली आहे,
या तुम्ही.
अहो मिक्स केलं होतं सर, आता काय सांगा, देवाच्या कामात कशाला आम्ही सर.
काय दिसते?
मारलेला आहे पलीकडं.
अहो ही काय वाहवा की मला डस्ट आहे का तुम्ही सांगा. ही जर डस्ट असलं का तुम्हाला मुनी तेवढी मी गुन्हेगार द्यायला तयार आहे. माती नाही डस्ट असलं असतं काय वाचचं लागतं ह्याला, डस्ट आहे का ही?
इथं डिपो केलेला आहे बघा, ह्याच्यात दाखवा बरं. ही डिपो केलेला आहे, ह्याच्यात तो कुठे वाळू? इथं डिपो काय डिपो आहे ना.
काय नाही.
तसं नाही सर, हे ते करा, हे 50 रुपये हे देतच आहे ते.
अहो, ह्याच्यात तुम्ही का टाकता म्हणता? ह्या डिपो का लिहिलं? ह्याच्यात कुठं आहे वाळू?
आपण हे डीप दाखवा मला ह्याच्यात.
ह्याच्यात काढू, ह्याच्यात वाळू निघते का बघू.
इथं दाखवायला जी दिसती ती दाखवायला तुम्ही का लिहिलेली दाख आहे का?
ह्यात दाखवा मला, ह्यात दाखवा मला, दाखवा ह्यात.
ही का
हा ह्यात
माल
लिहिलेला डिपो?
दाखवा.
खाली उतार टाकावं लागेल सर, आधी ह्याच्यात
मग खाली दिसली पाहिजे की डस्ट दिसते, मग वाळू
काय नाही
इथं कुठं टाकले काम झाले की सर.
कसं दिसत नाही? मग वाळू दिसली पाहिजे, डस्ट कसा दिसतोय तसा?
वाळू काय दिसायला नाही मामा.
खाली थोडी तर वाळू राहील की.
आम्ही तर ह्या काही इमानदार वाळू ठेवायचे, पण वाळू इथं केलं, काम केलं नाही बघ.
टोपल्यात का लिहितो का वाळू? टोपल्यात का लिहितो का?
आता तो टोपल्यात नाही, त्या डिपो टाकता नाही तुम्ही अजून एकदा.
मग इथं खाली कुठं आहे डिपो? ही का लिहिलेला डिपो आहे.
हे अहो, हे असे डिपो टाकून घेतलेले सर असे.
बरं मला सांगा, ही डीप आहे, तुम्ही बघा ही डीप कालवणं
अहो, मग वाळू कुठं आहे मग?
थांबा थांबा, एक मिनिट थोडं आहे का हे का सर, ही वाळू काल व्हायचं नसतंय.
शक्य आहे का साहेब? हा आपा, कालवणं शक्य आहे का हे?
ही आधी वाळू शिल्लक करायची आहे. ती बी वाळू शिल्लक करायची, जसं लागत तसं डिपो टाकून घ्यायचा. असं घेत नाही घेत मग कोणतं?
डस्ट किती आहे, वाळू किती आहे? म्हणजे मिक्स करायला किती आहे तुम्हाला?
20 20 टोपले 20.
20 20 टोपले.
हा,
मग इथं डस्टचे किती तीन डिपो केले?
आहे
वाळूचा डिपो कुठे आहे?
अहो वाळू चढवले सर, बघायला माणसं तुम्ही.
कुठं चढवायला? बाहेर वाळू नाही की जेवढा डस्ट आहे तेवढा बाहेर वाळूच नाही तुम्हाला.
अहो दोन बराच वाळू आहे सर खाली.
डस्ट काय चढवायचं? कुठं आहे?
चला या खाली बघा तुम्ही या.
मुन्ना
दिसते ना, इथून दिसते की जेवढा डस्ट आहे.
इथून बघा आता, तेवढी वाळू दोन बराच आली आहे
बरं, हो, तुमच्या गुत्तेदाराला सांगा एस्टिमेट घेऊन या म्हणा.
तीन डिपो डस्ट केलेले, वाळूचा एक बी कसं काय नाही वरती?
एस्टिमेटला डस्ट आहे का वाळू आहे बघू द्या आम्हाला.
सर, चढवायलेत माणसं
चढवायचा विषय नाही.
हो बनसोडे,
तुम्ही एक डिपो वाळूचा चढवला तरी एक डस्ट चढवायला पाहिजे ना.
एस्टिमेटला वाळू आहे का डस्ट आहे बघू द्या आम्हाला.
तीन डिपो तुमच्या डस्ट आहे का वाळूचा एक डिपो नाही तिथं.
कोणतं? दोन्ही मिक्स आहे बघा.
कशाला होय आपा, दूध का दूध पाणी का पाहिजे,
हा, दाखवा वाळू. या, दाखवा वाळू.
दाखवा इथं वाळू आता.
आता ही काय लिहिलेलं आहे? कुठं आहे वाळू?
हे कॉन्क्रीट आहे बघा,
हा,
हा,
कॉन्क्रीट आहे.
तसं नाही हो, आता हिथं आम्हाला वाळू दाखवा तुम्ही मामा,
मिक्स केलेली वाळू दावा.
दाखवा वाळू.
वाळू दाखवा.
कॉन्क्रीट मध्ये नाही बघा ह्याच्यात. कॉन्क्रीट मध्ये वाळू नाही म्हणालो, गिलावाला वाळू आहे म्हणालो मी.
ही बांधकाम चालू आहे की कॉन्क्रीट कुठं आहे? तिथं तर तुम्ही बांधकाम करायला ना, ह्याच्यात वाळू कॉन्क्रीटचं कुठं काम सुरू आहे सध्या?
बरं जाऊ द्या, बांधकामात दाखवा वाळू.
वाळू बांधकामाला नाही हो सर, मी मान्य घालणार तुम्हाला.
हो का, हो का, हो का, हो का, हो का आपा, आपा हो का दस टाका ना का एवढा बघा काय आहे बघा, ही बघा तुम्हीच बघा, ही डस्ट तर आहे का ही?
हा, दाखवा वाळू. हा, बोला की.
बांधकामाला वाळू कुठं आहे?
अहो नुसतं ही डस्ट आहे का सांगा, डस्ट आहे का ही सांगा मला,
फक्त गेला
हा, बाहेर आलो, बोला की.
तेव्हा ती बाहेर तिथं त्यांनी पाठविलं.
तुम्हीच सांगा मला डस्ट आहे का ही? डस्ट बी असलं तर ही आम्हाला डस्ट तर आहे का बघा?
काय मातीच आहे सगळी,
हां काय उपयोग आहे मला सांगा? डस्टच नाही की, डस्ट बी नाही केलं काहीच नाही त्यात, माती आहे नुसती मला सांगा.
निम्याच्या वर मातीच आहे की.
गाववाली बघत नाही ती म्हणजे काय, एक मला एक आमच्या गावाचा मालक आहे का ती गाव लुटायला सगळा, त्याला वाटायला कोण मी कामं तिथं देऊन उसून बसून द्यायची तिथं, आणि इथं गावात लुटायचं आमचं सगळा.
काय सगळी मातीच आहे की.
काय हे? काय चुकीचं कशाला करायला हो तुम्ही तर? मला सांगा, ह्याच्यावर पाणी मारित ना काय नाही, मला सांगा काय विषय सांगा.
हॅलो, हा
बघा हो काही, हो काही बघा, हो काय काय आहे मला सांगा. हे हातानं हो का
मी सिद्धेला म्हणलं की
ते वरच्या बांधकामात पडले सर, खालचं नाही ते.
काय बांधकाम पडलंय म्हणता ह्याला, ह्याला का ऐका की असू द्या हो का, ह्याला सिमेंट धरतंय का सांगा?
खाली पाय त्याला महिना झाला बांधकाम होऊन सर. नाही वरलं माल पडलेला आहे सर, ते वरल्या बांधकाम टाकून पडलेलं सर ती.
ही जर वाळू असतं
हॅलो,
पडलेला सांगायला हॅलो.
कोणाला द्यायच्या फाईल ती?
ह्याला आज एक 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 पाणी मारलं.
बर
तुम्ही आज समजा दिवसभर
बर बर बर
बांधकाम तर चालू बरोबर आहे का?
ते तिथं जाऊन त्यांचा अण्णा विचारून मला फोन करा.
चालू बांधकाम आहे. एकदा तर ह्याला पाणी मारावं का नाही?
तर सांगतो.
15 दिवस झाले बांधकाम.
कुठं? आ?
15 दिवस झाले कंप्लीट बांधकाम. आता
अहो, मामा, त्याला पलीकडे चालू आहे. आता इकडे ठोकायला चालू आहे. आता पलीकडचा कॉलम ऐका की.
मान्य करतो. मध्ये आहे बांधकाम.
ती कॉलम का भरला सांगा मला.
कोणतं?
ती कॉलम एक दोन दिवसात भरलाय का?
काल भरले तर.
भरलाय का?
कुठं पाणी मारलं त्याला?
मारलंय का पाणी त्याला?
आता पाण्याला माणूस आला होता, लातूर.
अहो काय आता
आता खोलले साईडात, ते साईडात खोलून घेतलं.
अहो त्याला पाणी मारावं लागतं त्याला कॉन्क्रीटला तर मला सांगा 12 तास झाले झाले पाणी मारावं लागतं कॉन्क्रीटला.
चालू एवढं ओलं वर पाणी थांबणार नाही तर पाणी मारले.
नाही ना, बरोबर आहे.